प्रेरित किड्स अहेड ही एक संस्था आहे जी मुलांना बुद्धिमत्ता, प्रतिभा आणि मूल्य शिकवते. याद्वारे राष्ट्रीय बजरंग दल वर्धा जिल्ह्याने चन्नावार पूर्व विद्या मंदिर वर्धा आणि सक्षम स्कूल वर्धा येथे मुलांसाठी माय फ्रेंड गणेश ही चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती, ज्यामध्ये दोन्ही शाळांमधील 210 मुलांनी या स्पर्धेत भाग घेतला. चन्नावार स्कूलचे संचालक दिनेशजी चन्नावार आणि प्राचार्य अपूर्व पांडे आणि सक्षम स्कूलचे सचिव रोहनजी कठाणे आणि प्राचार्य मंगेश आवारे यांच्या सहकार्याने ही चित्रकला स्पर्धा यशस्वी झाली. राष्ट्रीय बजरंग दलाचे विदर्भ राज्य अध्यक्ष अनुप जयस्वाल यांनी मुलांना सांगितले की गणेशजी केवळ देवच नाही तर मुलांचे चांगले मित्र देखील आहेत, म्हणून शाळेत येण्यापूर्वी त्यांना नमन करा आणि तुमच्या पालकांचे पाय स्पर्श करा आणि मोबाईल फोनपासून दूर राहा, हे मुलांसाठी हानिकारक आहे, असे मार्गदर्शन यावेळी मुलांना करण्यात आले.